shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या तीस डिसेंबरला म्हणजेच सोमवारी या दिवशी आलेली आहेत वर्षातील शेवटची amavsya. या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. जेव्हा amavsya ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. आपल्या हिंदू धर्मात सोमवती अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीसह भगवान शंकर माता पार्वतीची पूजा केली जाते. तसेच या दिवशी अनेक स्त्रिया व्रत देखील करतात. सोमवती अमावस्येचे व्रत केल्याने स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होते आणि घरात सुख शांती समृद्धीही नांदत असते. तसेच या दिवशी पितरांचे स्नान आणि पिंडदानही केले जाते. असं केल्याने पितृदोष हा दूर होऊन इच्छित फलप्राप्ती होते. तसेच या सोमवती अमावस्येच्या दिवशी काही पदार्थांचं सेवन देखील केले जात नाही. सोमवारी वर्षातील शेवटच्या अमावस्येच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपाशी राहिले तरीही चालेल, पण चुकूनही घरामध्ये या दोन भाज्या अजिबात खाऊ नका, नाहीतर घरातून लक्ष्मी ही काढता पाय घेईल. तुम्हाला वर्षभर पश्चाताप करावा लागेल, संकट अडचणींना तुम्हाला सामोरे जावा लागेल. तर अशा कोणत्या दोन भाज्या आहेत तर त्या आपल्याला सेवन करायच्या नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. या सोमवती अमावस्येचा प्रारंभ तीस डिसेंबरला पहाटे चार वाजून एक मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती एकतीस डिसेंबरला पहाटे तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी होणार आहेत. आणि म्हणून आपल्याला ही सोमवती अमावस्या तीस डिसेंबरला म्हणजेच सोमवारच्या दिवशी साजरी करायची आहेत. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही पदार्थ सांगणार आहे तर हे पदार्थ देखील आपल्याला सोमवारच्या दिवशी म्हणजेच सोमवती अमावस्येच्या दिवशी पूर्णपणे तुम्हाला वर्ज्य ठेवायचे आहेत. तुम्हाला कोणी कितीही आग्रह केला तरीही तुम्हाला चुकूनही या पदार्थांचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही.
बरेच जण amavsya म्हटलं की खूप घाबरतात. amavsya हा दिवस वाईट आहे, या दिवशी सर्व गोष्टी वाईट घडतात. परंतु amavsya हा दिवस वाईट नसून शुभ मानला जातो. अमावस्येच्या दिवशी आकाशामध्ये चंद्र हा दिसत नाही. चंद्र हा मनाचा स्वामी मानला जातो. या अमावस्येला काही लोकांचे मन हे चंचल होते आणि त्यासोबतच अशा लोकांची शारीरिक हालचालही खूप वाढते. निराशेत बुडलेल्या व्यक्तींच्या मनात नकारात्मक विचार येतात आणि अमावस्येचा त्यांच्यावर खोलवर परिणाम होतो. कधी कधी नकारात्मक ऊर्जाही अशा लोकांना आपल्या प्रभावाखाली घेत असते आणि या अमावस्येचा सर्वात जास्त प्रभाव हा पाण्यावरती पडत असतो आणि म्हणून समुद्राला भरती ओहोटी जी आहे तर ती येत असते. मानवी शरीरामध्ये सुद्धा सत्तर टक्के पाणी असते आणि म्हणून या अमावस्येचा वाईट परिणाम जो आहे तर तो व्यक्तींवरती पडत असतो. आणि म्हणूनच जर आपण या अमावस्येच्या दिवशी विशेष काही गोष्टींची काळजी घेतली तर आपल्या आयुष्यात कोणतेही संकट, अडचणी हे येत नाही. याउलट जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होत असतात. बऱ्याच वेळा आपण असं म्हणत असतो की मी इतके उपाय करतो, इतक्या सेवा करतो, इतकी देवाची भक्ती करतो, तरीही माझ्यासोबत वाईट गोष्टी का घडतात, मलाच संकटांना सामोरे का जावं लागतं? तर पहा, आपल्या हातून ज्या काही विशेष तिथी असतात त्या तिथींवरती काही चुका होत असतात आणि म्हणून आपल्याला सेवा, उपाय, उपासना करूनही कोणत्या सेवेचं फळ जे आहे तर ते मिळत नाही. अगदी त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी काही पदार्थ खाणे पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. तर या पदार्थांचं सेवन जर आपण केलं तर आपल्याला अनेक संकट, अडचणींना सामोरे जावं लागत असते. तर आपल्याला या सोमवती अमावस्येच्या दिवशी चुकूनही मांसाहार हा करायचा नाहीत. घरामध्ये सुद्धा मांसाहार हा बनवायचा नाहीत आणि बाहेर जाऊन देखील आपल्याला मांसाहार हा अजिबात करायचा नाही. यामध्ये तुम्ही मांस, मच्छी, अंडी जी आहे तर ती पूर्णपणे वर्ज्य ठेवायची आहेत. कारण हा जो दिवस आहे तर हा दिवस आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचा मानला जातो आणि मांसाहार हा नकारात्मक स्पंदने निर्माण करतो, म्हणून या दिवशी मांसाहार हा आपल्याला अजिबात करायचा नाही. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कांदा आणि लसूण हे सुद्धा वर्ज्य ठेवायचे आहेत. आपण ज्या काही भाज्या बनवणार आहे तर त्या भाज्यांमध्ये कांदा आणि लसूण हे आपल्याला वापरायचं नाहीत. कांदा आणि लसूण हे तामसिक पदार्थ मानले जातात आणि हे पदार्थ अमावस्येच्या दिवशी सेवन केल्याने आपल्या शरीरावरती, मनावरती वाईट परिणाम होत असतात.
आणि हे पदार्थ जे आहेत तर ते आध्यात्मिक पद्धतीने हस्तक्षेप करतात असे देखील मानले जाते. तसेच या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला दुधी भोपळा, डांगर, कोबी, मुळा ह्या ज्या भाज्या आहेत तर ह्या सुद्धा घरामध्ये बनवायच्या नाहीत आणि या भाज्यांचं सेवन देखील तुम्हाला या दिवशी करायचे नाहीत. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला जे काळे चणे असतात, ज्याला आपण हरभरे म्हणतो, तर ते सुद्धा या दिवशी सेवन केले जात नाही. त्याचबरोबर मसूर डाळ सुद्धा या दिवशी सेवन केली जात नाही. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला चुकूनही दह्याचं सेवन हे अजिबात करायचं नाही. या दिवशी दह्याचं सेवन केल्याने आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावं लागत असते. तसेच या दिवशी कोणी आपल्याकडे दही मागायला आले तरीही आपल्याला दही जे आहे तर ते कोणाला उसने द्यायचे नाहीत. यामुळे घरामध्ये आर्थिक अडचणी यायला सुरुवात होते. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला कोणी कितीही आग्रह केला तरीही तुम्हाला कोणाकडूनही पांढऱ्या मिठाईचं, पांढऱ्या वस्तूंचं सेवन हे करायचं नाहीत. जर तुमचे मित्र असेल, तुमच्या शेजारचे असेल तर या दिवशी तुम्हाला पांढऱ्या रंगाची मिठाई, खीर किंवा भात जर खायला देत असेल तर तो चुकूनही खाऊ नका. amavsya हा दिवस जितका चांगला आहे तितका वाईट देखील आहे. अमावस्येच्या दिवशी तांत्रिक क्रिया करणारे लोक हे तांत्रिक क्रिया करत असतात. तांत्रिक क्रिया करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा असतो आणि या दिवशी पांढऱ्या वस्तूंमध्ये तांत्रिक क्रिया करून आपल्याला ते पदार्थ खाऊ घातले जाऊ शकतात. यामुळे चुकूनही या दिवशी तुम्हाला कोणी कितीही आग्रह केला तरी पांढऱ्या वस्तूंचं सेवन हे अजिबात करायचं नाही. घरामध्ये तुम्ही हे पांढरे पदार्थ सेवन करू शकता, परंतु इतर एखाद्या व्यक्तीने तुम्हाला दिले, एखादी अनोळखी व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीकडून तुम्ही हे पदार्थ घेऊ नका आणि खाऊ सुद्धा नका. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला कुठे कुत्रा, गाय, कावळे जर दिसले तर त्यांना विनाकारण हुसकून लावू नका, त्यांना त्रास देऊ नका. कारण ही जी amavsya आहे तर ही पितरांना देखील समर्पित आहे आणि या दिवशी जर आपण या प्राण्यांना जर विनाकारण त्रास दिला तर आपल्याला पितृदोष भोगावा लागू शकतो, आपल्याला पितृदोष देखील लागू शकतो आणि यामुळे चुकूनही या प्राण्यांना त्रास देऊ नका. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी घरामध्ये पीठ जे आहे तर ते दळून आणू नका किंवा पीठ देखील विकत आणू नका, तेल सुद्धा घरामध्ये आणू नका. या दिवशी जर आपण ह्या वस्तू घरी, घरी खरेदी करून आणल्या तर त्या पितरांना समर्पित होत असतात, म्हणून अमावस्येच्या आदल्या दिवशी तुमच्या घरामध्ये ह्या वस्तू संपणार असेल तर त्या तुम्हाला खरेदी करून आणायच्या आहेत, परंतु अमावस्येच्या दिवशी या वस्तू खरेदी करायच्या नाही.
त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी चुकूनही तुम्हाला झाडूची खरेदी करायची नाही. त्याचबरोबर जर तुम्हाला धार्मिक एखादं पुस्तक घ्यायचं असेल किंवा देवघरासंबंधित एखादी वस्तू घ्यायची असेल तर त्या वस्तूंची खरेदीसुद्धा या दिवशी करू नये. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.